नमस्कार मित्रांनो, G.K Storyteller मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज पुन्हा एकदा घेऊन आलोय खास तुमच्यासाठी एक भयानक आणि चित्तथरारक अशी bhaykatha. आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यात येणारे व्हिडिओज मी तुमच्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला जास्त वेळ न घेता आजच्या भयानक आणि चित्तथरारक अशा भयकथेला सुरुवात करूया. आज ऑफिसमधून निघायला खूपच उशीर झाला. रात्रीचे दहा वाजून गेले होते. ऑफिसपासून घरही बरेच दूर होते. सुनसान रस्त्याने कुणाल गाडी चालवत होता आणि अचानक गाडी बंद पडली. खूप प्रयत्न करूनही गाडी चालू होत नव्हती. शेवटी कुणाल गाडीच्या बाहेर आला. दूरपर्यंत सगळीकडे अंधाराचे साम्राज्य पसरले होते आणि कुठेही चिटपाखरू देखील दिसत नव्हते. तेवढ्यात अचानक कुणालच्या खांद्यावर कोणीतरी हात ठेवला. त्याने चमकूनच मागे बघितले तर एक वृद्ध इसम मागे उभा होता. त्याला बघून कुणालला हायसे वाटले. कुणाल काही बोलणार तेवढ्यात तो वृद्ध इसम बोलला, उजव्या हाताला थोडे पुढे गेल्यावर एक लॉज आहे, तिथे तुझी राहायची सोय होईल. हे ऐकून कुणाल भलताच खुश झाला आणि तडक त्या सांगितलेल्या पत्त्यावर निघाला. अगदी दोन तीनच पावले पुढे गेला असेल, त्याला अचानक वृद्धाचे आभार मानावेसे वाटले, म्हणून तो मागे वळाला. पण त्याला मागे कोणीही दिसले नाही. जाऊन दे असा विचार करून कुणाल समोर जायला निघाला. काही वेळातच लॉजवर पोहोचला. तो लॉज कमी, एक जुनं घर जास्त वाटत होतं. कुणालने लॉजमध्ये प्रवेश केला तर तिथे कोणीही दिसत नव्हतं. त्याने जोरजोरात हाका मारायला सुरुवात केली, पण कोणीही आले नाही. तेवढ्यात आपल्या मागे कोणीतरी उभे आहे असा भास त्याला झाला. तो झटकन मागे वळाला तर त्याला मागे कोणीही दिसलं नाही. परत तो समोर वळाला तर तोच वृद्ध इसम समोर खुर्चीत शांतपणे बसलेला दिसला. हे पाहून कुणाल खूप घाबरला. तो विचार करू लागला की हा आतमध्ये कधी आला, समोर कधी येऊन बसला. अचानक लाईट गेली आणि दुसऱ्या क्षणाला परत आली तर समोरील खुर्ची रिकामी होती. कुणाल खूपच घाबरला आणि पळण्यासाठी मागे वळाला तर तो वृद्ध इसम दरवाजातच उभा होता. कुणालची ती हालत बघून तो इसम हसू लागला आणि त्याने त्याच्या बायकोला आवाज दिला. ती बाहेर आली आणि ते दोघेही मोठ्या मोठ्याने हसू लागले. तेव्हा तो वृद्ध इसम बोलला की आम्ही तुझी थट्टा केली. कुणालला आता बरे वाटत होते. त्याची आता भीती निघून गेली होती. कुणालला खूपच भूक लागली होती. त्याचा चेहरा पाहून त्या स्त्रीने लगेच ओळखले. तासाभरात गरम जेवण तयार झाले. वृद्ध इसमाने हातपाय धुण्यासाठी पाणी काढून दिले. म्हातारीने जेवण वाढले. कुणाल जेवणावर मस्त तुटून पडला. जेवण झाल्यावर त्याला झोप यायला लागली. म्हाताऱ्याने झोपायची रूम दाखवली. रूममध्ये जाऊन तो चक्क गोरायला लागला. पहाटे तीन वाजता कसल्याशा आवाजाने त्याला जाग आली आणि पाहतो तर काय, त्या वृद्धाची बायको विचित्र अवतारात त्याच्या शेजारीच बसली होती आणि ती त्याच्याकडे पाहून विचित्र हास्य करत होती. तिचा तो भयंकर अवतार बघून कुणालच्या अंगावर काटा उभा राहिला. त्याने वेळ न दवडता रूमच्या बाहेर धूम ठोकली. पाहतो तर काय, दरवाजाला आतून कुलूप लावले होते. हे पाहून त्याने थेट बाथरूममध्ये धूम ठोकली. कुणाल तिथे शांत उभा राहिला. त्याच्या पायाला काहीतरी जाणवले. त्याने खाली बघितले असता तिथे ठेवलेला कचऱ्याचा डबा हालत होता. मोठी हिंमत करून त्याने त्याच्यावरचे झाकण काढले आणि आत बघितले तर आतमध्ये त्या वृद्ध माणसाचे डोळे मिटलेले फक्त शिर होते. कुणाल जोरात ओरडला. अचानक त्या शिराने डोळे उघडले आणि जोरजोरात हसू लागले. कुणाल लगेच बाहेर पळाला. त्याला ती म्हातारी चक्क भिंतीवर चालताना दिसली. हे भयंकर आणि चित्तथरारक असे दृश्य पाहून कुणाल खाली कोसळला. तो उठलाच नाही.
दुसऱ्या दिवशी कुणालचे प्रेत पोलिसांना मिळाले. पंचनामा झाला. पोस्टमॉर्टमच्या रिपोर्टमध्ये कुणालचा मृत्यू हा नैसर्गिक आहे, त्याचा मृत्यू हृदयविकाराने झालाय. पोलिसांनी केस फाईल बंद केली. सहा महिन्यानंतर कुणीतरी दोघे मित्र त्या जागेवरून चालले होते. त्यांचीही गाडी बंद पडली. खूप प्रयत्नानंतरही गाडी काही चालूच होईना. ते दोघे बाहेर आले आणि समोर मदतीसाठी बघू लागले. तेवढ्यात अचानक एकाच्या खांद्यावर कोणीतरी हात ठेवला. त्याने मागे वळून पाहिले तर मागे कुणाल उभा होता. ते दोघे काही बोलणार तोच कुणाल म्हणाला, उजव्या बाजूस थोडे पुढे गेल्यावर एक लॉज आहे, तिथे तुमची राहायची सोय होईल. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही bhaykatha? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.